नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार.
नाव नाव सांगा.
सदाशिव महादेव खताडे.
महाराष्ट्रातल्या एक म्हशीमध्ये ज्या म्हशीचा बोलबाला असं होतं, असं व्यक्तिमत्व आपल्या समोर उभं आहे ते सदाभाऊ खताडे, ज्यांच्या म्हशी पळायला लांबनू लोक वाट बघायची आणि यांच्या म्हशी पळायला एकदा की लोक तिथलं मैदान मोडायचं, असे असणारे हे असणारे सदाभाऊ खताडे सोलापूरमधील असणारे.
हं.
खरं तर आता त्यांना ऐकायला कमी येतंय म्हणून आपण त्यांच्या नातवाकडून ती मुलाखत घेतोय, त्यांना उभा भक्त करतोय. आणि ही तुमच्या म्हशीचं वैशिष्ट्य काय आहे मामा? तुमच्या म्हशीचं वैशिष्ट्य काय आहे? तुमची म्हैस ओळखायची कशी?
वळखाचे हळदला की तिला वासरू म्हणून टाकायचं नाही, हात चाटवायचं.
हात चाटवायचं. बर बर. ह्या म्हशी शिंग लांब कशामुळे आहे ती?
ते आमचा हल्ला लांब शिंगाचा होता.
लांब शिंगाचा म्हणजे तुमची सगळी वंशावळ लांब शिंगाच्या म्हशीची.
हं. हा.
तुमचं वय किती आता?
माझं वय अं, हे बहात्तर आहे.
बहात्तर वर्ष झाली म्हशीतच काम करताय.
हा हा.
बर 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 बर. हे असणारे सदाभाऊ खताडे आहेत आपल्या समोर.
आम्हाला दहा रुपये चिल्लर मापायला येत नाही.
बर बर बर. हे त्यांची म्हैस. या जुन्या म्हशी किती वर्षाची आहे ही सांगा जरा.
हे पंचवीस वर्षाचे आहे.
पंचवीस तीस वर्षाची असणारी वय म्हैस.
पंचवीस पंचवीस.
काय नाव आहे तिचं?
तिचे नाव जाणी आहे.
जानी. ती म्हैस देवाला सोडलेली तुमच्यातली.
देवाला सोडलेली. हां.
ह्या म्हशीचं नाव काय आहे?
हे हिचं नाव सावळ आहे.
सावळ आहे काय? बर बर. घरचीच आहे का ही? लांब शिंग आहे तिला म्हणून म्हणलं.
हं. ऐ.
हे असणारे सदाभाऊ खताडे, त्यांना खरं तर थोडं ऐकायला कमी येत असल्यामुळे आपण बाकीची मुलाखत त्यांच्या मुलाकडून घेतोय. आणि महाराष्ट्रामध्ये सदाभाऊ खताडे फार मोठं नाव आहे म्हशीमध्ये आणि या शिंगाळू म्हशी त्यांच्या म्हणून प्रसिद्ध आहे. हे समोर असणारी शिंगाळू म्हशी बघू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, संबंध महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध म्हशीच्या आपण असणाऱ्या गोट्यावर आलेलो आहे, ज्यांच्या खरं तर म्हशी क्षेत्रात खूप मोठं नाव आहे आणि ज्यांच्या म्हशीची फार मोठी महाराष्ट्रात एकंदरीत खूप मोठी चर्चा आहे, अशा असणाऱ्या सुप्रसिद्ध असणाऱ्या सदाभाऊ खताडे यांच्या म्हशीच्या गोट्यावर आलेलो आहे आपण. आज त्यांच्या कुटुंबातले आहेत. तुम यांचं सदाभाऊचे कोण हे?
मी नातू.
तुम नातो हे म्हणजे नाही नाही सदाभाऊंचं काय नातं आहे?
आजोबा.
सदाभाऊ
मुलाचा मुलगा.
मुलांचा मुलगा.
मुलाचा मुलगा. बर बर. आपण त्यांच्या असणाऱ्या कुटुंबाबद्दल असणारी एकंदरीत माहिती आणि आपला जो वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर जो चॅनल आहे त्या अशा जातीवंत म्हशीच्या गोट आणि नावाजलेली लोक जी पंढरपुरी म्हशीची खासियत, ज्यांच्या म्हशीनं संबंध महाराष्ट्रात नाव केलं, अशा लोकांची आपण मुलाखती घेतो. आणि जास्तीत जास्त वादळ पंचावन्न वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपण असणाऱ्या आता जे खताडे यांच्या म्हशीचा जे महाराष्ट्रामध्ये जो बोलबाला आहे त्या बोलबाल्याबद्दल आपण असणाऱ्या त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना माहिती विचारूया. खरं तर मला तुमचं म्हशी कधीपासून आहे तुमच्या कुटुंबामध्ये?
आजोबा पंजापासून.
आजोबा पंजोबापासून. बर बर. तुमच्या म्हशीची मागं काय एखाद्या म्हशीचं नाव केलं, तुमचं म्हशीचं कुठल्या म्हशीमुळे तुमचं नाव फार मोठं झालं?
पांडव.
पांडव. जरा ते पांडव म्हशीचा फोटो आणा. पांडव म्हशीचं काय वैशिष्ट्य सांगचाल आम्हाला?
तिने शिंगाला होती, पळण बिळण होतं तिचं. हा, हुशार, वळखाला बिळखाला मजबूत.
पळणीला हुशार कशी होती? वळखायला हुशार होती.
दुधाला बी किती होती
दुधाला दूध किती दिलं आतापर्यंत तुमच्यापाशी?
दूध ते तिचं दूध बघा पाच साडेपाच सहाच्या पुढंच.
सहाच्या पुढं
टायमाला,
हा, एका टायमाला.
एका टायमाला. बर बर. मला काय म्हणायचं आहे अजून, आता ह्या पांडव म्हशीचं असणार ही आपण बघतोय ती समोर असणारी ही पांडव म्हैस बघा, खताड्यांचं जे सदाभाऊ खताड्याचं जे नाव झालं तर या म्हशीनं पांडव म्हशीनं संबंध महाराष्ट्रामध्ये नाव केलं. आणि ही असणार बघा, जसं आपण एखाद्या घरात आपल्या आजोबाचा पंजोबाचा फोटो लावतो ना, तसा यांनी फोटो लावला. तिचा मृत्यू कधी झालाय, जन्म पण टाकला इकडे, ही जन्म आहे एक सहा एकोणीसशे एक्क्याण्णव ला म्हैस जन्मली होती आणि आठ आठ दोन हजार एकवीस ला म्हशीचा मृत्यू झालाय.
जन्म पण टाकला.
ही साधी गोष्ट नाहीये. हे जपणं ठेवणं ह्याला माणसं जातीवंत रक्तातली लागतात आणि अशा म्हशी सांभाळणारी सुद्धा माणसं जातीवंत तेवढीच रक्ताची लागतात. हे ही ही खरी संपत्ती या लोकांची आहे आणि हिच्यामुळं आमचा संसार फुलला, आमचं नाव महाराष्ट्रात झालं, त्यामुळं या म्हशीचा असणारा ही फ्रेम करून फोटो ठेवलाय. आपण आपल्या घरात आपल्या आई वडिलाचा फोटो ठेवत नाही, पण ह्या लोकांनी म्हणजे याचं जनक नाव आमचं कोणाचं केलं त्या म्हशीचं असणाऱ्या पांडव म्हशी.
आत तर सरकण्या तर
पांडव म्हशीचं आम्हाला थोडं या म्हशीचं काय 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 अजून पळायला कशी होती आणि ही म्हैस कुठं आहे आता सध्या, काय विकली, काय झालं, आपल्या दावणीलाच मिली का दुसरीकडं?
आप आपल्या दावणीलाच मेली, आपल्या दावणीलाच मेली.
आपल्या आपल्या दावणीलाच मिली. बरं, आता पांडव नंतर परत म्हशी काय काय, हिला किती रेड्या झाल्या, काय हिचा म्हशीचा इतिहास सांग चला मला.
हिचे बघा
हिला मग आठ नऊ रेडे झाले, आमच्यापाशी एक पण राहिली नाही.
एक बी राहिली नाही.
किती लाखाला ऐकल्या तुम्ही त्या म्हशी, ह्या म्हशीच्या रेड्या पाळायला दिल्या का बरं असं केलं?
तर नाही इकल्याने पाळायला नेल्या, लोकाला पाळायला दिल्या.
पैसे आलं असतं की भरपूर.
नाही
हो बरोबर आहे.
हा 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 पाहिजे.
आता आम्ही पण काय केलो, तुम्हाला एक शोक आहे, हे म्हशीचं वासरू पाहिजे मला का,
बर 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 बर. म्हणजे तुमचं मन फार मोठं आहे राव मग. हा, अशी कवचित माणसं बघायला मिळते ती, एवढ्या मोठ्या मनाचा माणूस. म्हशी यांची वासर.
हे चीज आपल्या हे चीज आपल्यापाशी आहे म्हणून तुम्ही आलेला आपल्यापाशी.
हा बघा, मला काय सांगायचं आहे की ही अशी हौशी लोक आहेत आणि ह्या म्हशीमुळे तर ओळख आहे.
ह्याच्यामुळं ओळख आहे.
पण राजाभाऊ मला काय सांगायचं इथला महत्व अध्यक्ष, की वासरं पाळायला देणं, त्यावेळेस वासरं खूप पैसे निघली असत्या म्हशीची, लाखाला पन्नास हजार पुन्हा वासरं विकली असते, बरोबर आहे?
बरोबर बरोबर आहे.
पण माणूस की ठेवली.
पण माणुसकी ठेवली म्हणून ही लोक आज बघा अशी कमी ती समाजात तुमच्यासारखी माणसं, मोठ्या मनाची माणसं मोठी खूप आहेत, पण मन सुद्धा मोठं पाहिजे. मोठ्या मनाचे सदाभाऊ घा खताडे यांचं कुटुंब खरंच कौतुक करावं लागेल की अशी लोक मोठ्या मनाची आहेत. मला अजून काय सांगायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे की आता आपल्या गोट्यावर एकंदरीत किती म्हशी आहेत आता सध्या?
एक पंचवीस तीस आहेत.
बर, आणि पंचवीस तीस म्हशी,
अण्णा
हे फोटो घेऊ.
त्या पंचवीस तीस म्हशीबद्दल आपण आपल्या गोट्यावरून काय विकल्या का म्हशी?
एक इकली फक्त त्याच्यातली, एक इकली.
फक्त एक इकली. किती लाखाला इकली?
ती बघा पंच्याण्णवला इकली.
पंच्याण्णव ला. आता ही ह्या म्हशीचं काय वैशिष्ट्य, हिचं नाव काय?
हे हल्या हल्या बाबू.
आपल्यापासला हाल्या.
हा
हाल्याचं नाव काय आहे या?
बाबू.
बाबू
बाबू. बर, ह्या हाल्या किती वर्ष आपल्यापाशी होता?
तीस तीस.
पस्तीस.
तीस पस्तीस वर्ष आपल्यापाशी होता.
हा
बर, मला काय सांगायचं, हाल्याचं वैशिष्ट्य काय सांगताल मामा? काय हाल्याचं वैशिष्ट्य काय या?
आता
हे हलगट पळत होतं, उडत होतं, टक्कर बिक्कर खेळलं नाही कधी.
हा, खेळवली नाही तुम्ही टक्कर.
नाही नाही.
बर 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 बर
हलगट एकदा पळवायला सोडलं की पुन्हा माघारी येत नव्हतं हलगट.
बर, एवढा करंट आणि एवढा पारा होता बघा.
हा एवढ हा तशा म्हशी बी त्याच्या मागं होत्या.
त्याला सोलापुरात कोण पळायला गेल्यावर माघारी फिरलं नाही, इकडून आलं इकडे नीट घरात.
हा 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 बर, एकदाच एंट्री एंट्रीज एंट्रीज असायची.
एकदाच. हा एंट्रीज एंट्री.
हा,
हा
म्हणजे एखाद्या राजाची एंट्री असती तशी एंट्री एकदा टाकली का विषय संपला.
हा संपला
खताडाच्या वाघाने एंट्री टाकली का विषय संपला.
संपला, सगळं संपली तिथली.
हा, म्हणजे बघा ही सोपी गोष्ट नाही आहे वस्तू. बर, ह्या हल्यानं ही कसा होता डोळ्याला?
काळाच होता.
काळाच होता काय? मला वाटलं जरा गारसायत चमकते फोटो म्हणून विचारलं.
नाही डोळू
मला तुम्हाला काय विचारायचं आता आपण पुढे आपल्या तुमच्यापाशी जी म्हशी, बरं सांगा मामा, तुम्ही बोलणं गरजेचं आहे, इकडे सांगा एकदा.
ह्याने जाऊन ह्याने दिवाळी करून ह्याने दिवाळी करून गेला की सगळा सगर मोडला.
बर बर बर, म्हणजे बघा
खाता डाप्पाच्या म्हशी गेला की खाली लोक घराला जात.
घरला जात होती ही म्हशी फक्त तुमच्याच बघायच्या.
चालू तुमच्या आमच्याच बघाच्या म्हशी फक्त.
बर बर बर, बघा लोक वाट बघत होती,
खास यांच्या म्हशी येण्यासाठी
हा,
लोक वाट बघत वेटिंग.
वेटिंग लांब लांब म्हशी बघायला येत होती.
हा
म्हणजे म्हणजे
पळण बघा ह्यांच्या म्हशीची.
शेवट आम्ही पळणार.
म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. आता मला थोडी म्हशी आपल्या जुन्या, ही सगळ्या आपल्याच दावणी जुन्या जायच्या, विकत काय आणले ते का?
एक हा एक बी नाही विकत.
एक ह्या म्हशीचं नाव काय आहे?
हे हे
हिचं नाव सुबान.
किती वर्षाची म्हैस आहे ही?
ती बघा पाच सहा वर्ष
काय तर दहा वर्ष आहे, दहा वर्ष
हा
नाही.
दहा वर्षाची काय?
हे इथं आल्याला पळलेली आहे, आल्याला पळलेली आहे, आल्याच्या
बर, हिनं आतापत्र आपल्यापाशी दूध किती दिलंय?
इत इथं पाळलं बघा.
पाठीवरली आहे. चौदा पंधरा वर्षाची म्हैस आहे.
पंधरा वर्षाची. बरं, आता हिचं सांगा आपल्याला, ही काय आहे हिचं?
हा, हे एकदा हळदली आहे,
ही आपल्या कुठल्या म्हशीची आहे?
ही इकले आता ह्याच्यात त्यांच्या आया नाही आहेत
हे एकदा हळदली आहे.
आमचं
कोणाच.
बर बर बाय
काय
हा
बर
पळायचं ते माघार गेली.
हा
बर, आता आता आम्हाला जरा सांगा की ह्या म्हशी आता ही रेडी आहे आपली, ही आपण ह्यातली काही विकताय का आता सध्या तर?
हा नाही, एक बी नाही.
बर बरं, आमच्या ते एवढी म्हशीवर आता लोक प्रेम करायला, ती पंढरपुरी म्हैस रेडी पिढी काय निघते का तुमच्याकडे का नाही?
नाही नाही विकत नाही.
हा, नाही निघत. हा,
कोण पाळाला खुशीनं मागितलं तर देतो.
बर बर, बघा
तान्या
हा
तुमचं मन ताणे वारक
तान्या वासर
ताने वासर.
येलेल्या हळजल्या हळजल्या.
हा हळदले हळदले
बरं, आता ही म्हणजे पंढरपुरी म्हैस सदाभाऊ खताडे यांची म्हैस ओळखायचं झालं तर काय आहे म्हशीचं वैशिष्ट्य, तुम्ही काय सांगता? अशी
शिंग
शिंगाला भारकान
शिंगाला बारकान.
भारकान.
बर बर, तुम्ही
कुठलाही येडा
आणि शिंगळ
नातं सदाभाऊचं काय नातं आहे?
मुलगा आहे.
आमचे वडील मुलगा.
सदाभाऊचा मुलगा आहे. बरं, बाबा हे हे वारसदार सदाभाऊचे, आणि सदाभाऊ खताडे यांचं नाव ज्यांनी महाराष्ट्रात केलं त्यांचे आता सदाभाऊ पशी तुम्ही लहानपणापासून होता, तुमच्या पळवले त्या म्हशी तुम्ही सगळं केलंय, पण मला सांगा सदाभाऊ नंतर तुमच्याकडे आता ही म्हशी व्यवसाय तुम्ही बघताय, आज नातू तुमची पुढं पोरं बघायला लागली आहेत.
हां, पोरं पोरं बघा.
हा, मला एक विचारायचं आहे, तुमच्या काळातल्या म्हशीचं एखाद्या नाव सांगा. जसं सदाभाऊच्या त्या म्हशीनं नाव केलं पांडवनं, तसं तुमच्या काळात एखाद्या म्हशीचं नाव आहे का, केलंय का काय?
ते आहे की हे काय दुनिया म्हणायची
काय नाव आहे म्हशीचं? बरं, दुनिया नाव आम्हाला दुनिया, ती दुनिया म्हशीचं नाव आहे. बघूया आपण कुठली म्हैस दुनिया मालकाची.
हे
आणि ते भारत आणि हे कोणाला दिलेले ते तुझीच होते ना?
अबुजगारशी
आगा
आगा कोणाला दिलेले?
हे असणारी कुठली म्हैस आहे? दावण दुनिया.
दुनिया
दुनिया बघा, दुनियाच्या नाकाची दांडी बघा, कपाळातून नाक आहे दुनिया. दुनिया म्हैस म्हणजे सदाभाऊ खताडे यांच्या म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे तर शिंगाच्या म्हशी.
शिंग
त्या शिंगाच्या म्हशी ती ही तर शिंगाळू म्हैस बघायला मिळते.
शिंगाळू.
मला विचारा, त्या पांडव म्हशीची शिंग किती लांब होती हो?
म्हशी शिंग दहा फूट होते.
नाही,
दहा फूट लांब शिंग.
हा
बर बर, म्हणजे तुमच्या म्हशी शिंगाळू आणि एवढे दहा फूट लांब असणाऱ्या म्हशी.
हा
हे दुनियाचं मला जर थोडं सांगा, काय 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 चर्चेत आहे म्हशी, कशामुळे चर्चेत आहे?
हे म्हैस पळती
बर, दुधाला
दुधाला हाय.
दुधाला आहे.
हा दुधाला स- पाच लिटर दूध आहे टायमाला.
बी दूध किती देते दुनिया? एका टायमाला
हा
दोन टायमाचं
पाच लिटर दूध आहे. दहा.
दहा लिटर होत आहे.
बर, बघा बघा, ही असणारी दुनिया. आता हे म्हशीची शिंग कशामुळे मोडली तो?
हे लहानपणी असं पाऊस आला होता,
ते
हा,
मग शिंगाळ होती वा.
बर बर बर. हे असणारे तुमच्याकडे इकडे मामा मामा इकडे, हे तुम्ही जरा थोडं इथे इथे या, इकडे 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 इथे या थोडं, तू पण सांग.
शिंगाळू
ही कुठल्या म्हशी?
ठेवा.
हे
हे पांडव नाचन नाच
पांडव आणि नाचन. हे ही
हे ते हलगट तुळजापूरला ऐकलं.
हे आले
हा
हा हा बर. तुळजापूरला कोणापाशी विकलो?
ते धेंडे.
ते धेंड्याला
तिथं एक दहीहंडी का?
गणेश गणेश
हा
शाण्याला
बर बर
श्याम धेंडे.
बर.
बर. कितीला विकलो त्यावेळेस हे हलगट?
पंच्याण्णवला.
एक लाखाला
एक लाखाला हलगट विकलो होतं. किती किती वर्ष झाली?
सात आठ नऊ वर्ष झाले.
हा
आठ नऊ वर्षापूर्वी हलगट एक लाखाला.
हलगट
बर. ही म्हशी
नाही
तेच नाचन पांडवच.
हे पांड पांडव नाचन
नाचन पांडव. बर बर. ही कधीचा फोटो आहे?
कन्ना चौकातला फोटो
कन्ना चौकात म्हशी पडली
किती सालचा फोटो आहे?
तिथं आहे की तारीख वार आहे की सर्व आहे की.
सगराला
त्याच्यावर तारीख येत नाही बघा. दिवाळीतील भाऊबीजा दुसऱ्या दिवशी शनिवारी कन्ना चौक येथील रस्त्यावर गवळी समाजा वतीनं म्हशी परवण्याचा कार्यक्रम पार पडला. आणि हे फोटो त्यावेळेचा जपून ठेवलाय. मला आता ह्याच्यावर साल लिहिलं नाही, कुठलं साल असेल एकूण?
इथं आल्यावरच ना.
चौऱ्याण्णव पंच्याण्णव.
हे बघा, हे असणारी पांडव नावाची म्हशीचा फोटो आपण बघू शकताय.
नाही
ही रतन आहे का?
रत्तन हे पांडवची लेक.
पांडवची लेक अशीच होती काय?
पांडवची लेक
बर, आपल्याकडे इथं पांडवची तशी बोरी म्हैस आहे का इथं कुठं राहिली का आपल्या गोट्यावर?
नाही राहिलेले तिच्या नातेत.
बर बर बर, नाती इथं राहिले काय?
हा
मला काय सांगायचं आहे आता, हे तुम्ही जे माहिती फार पांडव मशीन तुमचं नाव झालं, आता पांडव सारखी एखादी बोरी आपल्या गोट्यात नाही.
नाही नाही पांडवासारखी म्हैस आमच्या सोलापुरात नाही शिंगाळू आहे कुठं
बर बर बर. बघा, सोलापुरातच नव्हती. हा, बघा, मला काय आता तुम्हाला आता म्हशीचा डेली रुटीन तुम्ही काय खाऊ खाऊ घालताय म्हशीला सकाळ?
हे आपलं सक गवत, भुसका भुस्सा,
गवत, भुसा,
बर,
कडबा
कडबा.
कडबा, वैरण विकतच आहे सगळी? वैरण कशी तुमची?
विकतच
सगळी.
सगळं विकतच आणताय.
विकतच.
बर बर बर. बघा, हे असणारे सदाभाऊ खताडे यांच्या कुटुंबाची आपण एकंदरीत पंढरपुरी म्हशीबद्दल माहिती घेतलेली आहे. जेवढी प- ज्यांच्या पांडव म्हशीचं नाव सांगितलं आहे त्यांनी आता दुनिया नावाच्या म्हशीचंही वैशिष्ट्य सांगितली, दुनिया असणारी. आणि ह्या सगळ्या म्हशीचं वैशिष्ट्य सांगितल्यानंतर फार मोठं नाव झालेलं आहे या लोकांचं. आणि पंढरपूर म्हशी अं, म्हणजे त्या काळातलं जंग संगोपन करणं, वाढवणं आणि नाव करणं ही साधी गोष्ट नव्हती. आज त्या कुटुंबातल्या आपण मीडियावर दाखवत असताना मला आवर्जून सांगायचं की जातीवंत म्हशी, शिंगाळू म्हशी कवचितच बघायला मिळते त्या शिंगाळू म्हशी. आणि त्या असणाऱ्या सदाभाऊ अं, खताडे यांच्या दावणीवरनं, गोट्यावरनं आपण आज ह्या शिंगाळू म्हशी त्यांची मुलाखत घेतलेली आहे. धन्यवाद मालक, अशी चांगली माहिती पंढरपुरी म्हशीबद्दल दिली. आणि मला काय विचारायचं आहे, तुमच्याकडे जर वासरं द्यायचे असतील तर मो- मोबाईल नंबर एकदा सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पासष्ट डबल झिरो अठ्ठ्याण्णव.
ओके, thank you मालक, आभारी आहोत. असंच वादळवाट चॅनलला तुम्ही मुलाखत दिली आणि अशाच चांगल्या म्हशीचे आपण अजून व्हिडिओ करत राहूया. वादळवाट चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.